तुम्ही आमचेच आहात.
Hi everyone, welcome back to my channel. आणि रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत पुण्यातील गणपती बाप्पांचे दर्शन. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर ना कमेंटमध्ये टाईप करा किंवा माझ्यासोबत बोला, गणपती बाप्पा मोरया. पुण्यातील गणपती बाप्पांचे दर्शन करायचे म्हटल्यावर बहुतेक जणांची सुरुवात ही पुण्यातील कसबा गणपतीपासून होते. आणि जर तुम्ही मुंबईवरून मेट्रोने प्रवास करत असाल तर मग तर हमखास होतो, कारण तिथून जवळच आहे. आणि शनिवार वाड्यापासून थोडंसं पुढं गेलं की कसबा पेठ चालू होते आणि तिथून पुढे मग हे गणपती बाप्पांचे म्हणजे एक एक मंडळ ट्रस्ट लागत जातात. तसंच इथे ना तुळजाभवानीचं मंदिर होतं आणि त्याच्या पुढे हा गणपती होता. सुरुवातीला तर आम्ही कसबा पेठचा गणपती समजूनच आलो होतो. नंतर पाहिलं तर तुळजाभवानीचं मंदिर होतं आणि त्याच्या पुढे हा गणपती. असा म्हणजे प्रत्येक मंदिरात गणपती आता गणपतीच्या दिवसात असतातच, त्याचप्रमाणे आई तुळजाभवानीच्या मंदिरात देखील होतं आणि खूप छान असं गणपतीचं दर्शन झालं. इथे काही एवढी जास्त गर्दी नव्हती. गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या पाठीमागेच आई तुळजाभवानीची मूर्ती होती आणि त्यानंतर तिथून पुढे इथे कसबा पेठचा गणपती आहे. परंतु आमच्यासोबत छोटी मुलं होती, त्यामुळे आम्ही काही या गर्दीत शिरलो नाही. तुम्ही पाहत असाल तर आतमध्ये दर्शनासाठी खूप मोठी लाईन लागली होती.
मला सुधारण्याची संधी द्या. सेवा करेन मी. चंद्रराव, अहो, तुम्ही आमचेच आहात. आम्हीच तुम्हाला चंद्रराव बनवलं होतं, परंतु राजा, पण ही शेवटची चूक. सोनोपंत, चंद्ररावांना घोडा, तलवार आणि मानाची वस्त्र द्या.
राजा, मी धन्य झालो.
परंतु मोर्चेल काढून घेत आहोत.
शरण आलेल्याला मरण देऊ नये असा विचार करून राजांनी धूर्त चंद्रराव मोर्यास माफी देण्याचा निर्णय घेतला. परंतु म्हणतात ना मंडळी, विषारी सर्पाने जरी अमृताचे सेवन केले तरीही तरीही तो
कसबा पेठचा गणपती हा पुण्यातील ManachaPahilaGanpati आहे, तसंच ग्रामदैवत देखील आहे. त्यामुळे मग त्याचं दर्शन झाल्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर इथे तालीम ट्रस्ट होत मंडळातर्फे नाट्य समारोह होता आणि त्यामध्ये म्हणजे जावळीचे मोरे व देशमुख यांची फितुरीबद्दल म्हणजे नाटकाचा अंक होता, तो पाहिला. आणि त्यानंतर मग असे छोटे मोठे म्हणजे गणपती ट्रस्ट होते, त्यांचे मग मंदिर म्हणजे गणपतीचं दर्शन घेतलं. आता बाप्पा हे बाप्पाच असतात सगळे, म्हणजे कोणतेही दर्शन घेतले तरी. आणि सर्वात जास्त ना म्हणजे अशाच म्हणजे छोट्या ट्रस्ट जे आहेत ना त्यांच्याच बाप्पांचं व्यवस्थित दर्शन होतं, नाहीतर अशा वेळेस ना गणपतीच्या दिवसांमध्ये ManacheGanpati आहेत ना त्यांना खूप जास्त गर्दी असते आणि आपल्यासोबत जर लहान मुलं असतील तर मग अशा वेळी एवढ्या लाईनमध्ये थांबणं शक्यच होत नाही, कारण त्यांना चालवत न्यायचं हेच खूप अवघड असतं. त्यात म्हणजे एवढ्या लांब त्यांना घेऊन म्हणजे उचलून फिरायचं म्हटल्यावर तर शक्यच होत नाही. त्यामुळे आम्ही थोड्या थोड्या वेळ असं म्हणजे गुरुला चालवत होतो आणि सोबत आमच्यासोबत अजून बरेच जण होते. परंतु ना म्हणजे आपलं यूट्यूब चॅनल हे नवीन आहे आणि अजूनपर्यंत म्हणजे मी तसे कोणाला एवढी माहिती दिली नाही की आपलं चॅनल आहे म्हणून, आणि कोणाला आवडते नाही आवडत, त्यामुळे मी काही एवढे त्यांच्याबद्दल दाखवत नाही. थोडंफार आमच्या व्हिडिओ इथे दिसत असतील. आणि येथील गणपती बाप्पा आहेत हे ना महाराष्ट्र तरुण मंडळाचं म्हणजे गणपती बाप्पा आहेत आणि त्यांचं अमृत महोत्सव वर्ष होतं, त्यामुळे इथलं डेकोरेशन खूप छान होतं. मला तर सर्वात जास्त हेच डेकोरेशन खूप जास्त आवडलं. तसे आणखीन पुढे पण आहेत भरपूर, कारण दगडूशेठ हलवाईचं डेकोरेशन हे खूप मोठं असतं दरवर्षी, ते पण तुम्हाला पाहायला मिळेल. तोपर्यंत व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तसेच आपण म्हणजे छोटे मोठे पुण्यातील सर्व गणपती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तिथून थोडं पुढे आल्यानंतर आखाडी तालीम संघाचा हा वैभव मित्र मंडळ म्हणून त्या म्हणजे मंडळाचा गणपती होता आणि याची थीम म्हणजे आता आखाडी तालीम संघाचं होतं, त्यामुळे त्या गणपती बाप्पा हा असा म्हणजे मूर्ती पहिलवानासारखीच होती, हातामध्ये गदा वगैरे असं धरून खूप छान वाटत होतं ते देखील. आणि डेकोरेशनसुद्धा खूप मस्त होतं. प्रत्येकजण म्हणजे आपल्या परीने म्हणजे डेकोरेशन पुरेपूर करण्याचा प्रयत्न करतं, जेणेकरून प्रत्येकाला आवडावं आणि खरंच खूप छान छान डेकोरेशन होते. आणि हे सर्व छोटे मोठे गणपती पाहिल्यानंतर तिथून पुढे आम्ही आलो दगडूशेठ हलवाईचा गणपती पाहायला. खरं तर अगोदरच यायचं होतं, पण बऱ्याच म्हणजे पेठांमधून जो रस्ता जातो ना तो बंद केलेला होता पोलिसांनी आणि फक्त एकच रस्ता एवढा चालू ठेवलेला होता, नाहीतर मग गर्दीनं खूप भरपूर वाढते आणि ते म्हणजे पोलिसांना रोखणे एवढं शक्य होत नाही, एवढी जास्त प्रमाणात गर्दी असते. आता मी बऱ्यापैकी म्हणजे मंदिराचा व्हिडिओ कॅप्चर करते, तरी पण थोडेफार तुम्हाला दिसतच असतील म्हणजे म्हणजे माणसं वगैरे गर्दी, तर खूप जास्त गर्दी होती आणि त्यासोबत आमच्या सोबत लहान मुले देखील होती, त्यामुळे तर खूपच म्हणजे कठीण जात होतं त्या व्हिडिओ काढायला. त्यामुळे तो जर थोडंफार व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ जर हलताना वगैरे दिसत असेल तर तेवढ्यासाठी क्षमा करा. आणि इथे ना त्यानंतर पुढे आल्यानंतर पाहिलं की आम्हाला वाटलं इथे दरवर्षी म्हणजे वर्षभर जसा गणपती गाभाऱ्यात असतो तसं आहे की काय, परंतु तसं नव्हतं, गाभाऱ्यात गणपतीच नव्हता. ते थोडंसं पुढे गेल्यानंतर त्यांनी केरळच्या पद्मनाभ स्वामी मंदिराचं म्हणजे देखावा आखला होता आणि त्यामध्ये गणपती म्हणजे विराजमान केला होता.
DagadushethHalwaiGanpati हा दरवर्षीप्रमाणे आणि प्रत्येकाचंच म्हणजे आकर्षणाचं ठिकाण आहे. पुण्यात आल्यानंतर सर्वात अगोदर बरेच जण म्हणजे याच गणपतीचं दर्शन घेण्यासाठी जातात. तसंच नवसाचा गणपती म्हणून देखील हा गणपती खूप जास्त प्रसिद्ध आहे. पुण्याच्या ManacheGanpati 5च आहेत, परंतु त्यामध्ये दगडूशेठ हलवाईचा गणपती येत नाही, परंतु नवसाचा गणपती म्हणून हा गणपती खूप जास्त फेमस आहे आणि तसंच आकर्षणाचं ठिकाण देखील आहे. तर इथे केरळच्या म्हणजे पद्मनाभ स्वामी मंदिराचं म्हणजे देखावा आखला होता आणि खरंच खूप मस्त होता. आता इथे देखील दर्शनाला खूप जास्त लाईन होती, त्यामुळे आम्ही आतमध्ये शिरलोच नव्हतो, बाहेरूनच असं दर्शन घ्यायचं चाललेलं होतं. तर जेवढं दाखवता येईल तेवढं तर मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पण आणि इथे बघू शकता मंदिर केवढं छान म्हणजे उभारलं होतं त्यांनी. आणि बाप्पाचं वाटलं आता म्हणजे दर्शन होते की नाही, परंतु थोडंसं पुढे गेल्यानंतर थोडंफार म्हणजे दर्शन झाले, तुम्हाला देखील होईल. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील खूप छान थीम होती. मागच्या वर्षी दगडूशेठ हलवाईची गणपतीची थीम ही अयोध्येची होती, कारण अयोध्येच्या राम मंदिराची स्थापना झालेली होती, मूर्तीची प्रतिष्ठापना झाली होती, त्यामुळे मागच्या वर्षी अयोध्येचं राम मंदिर तसंच आकारण्यात आलं होतं. आणि त्यानंतर इथं थोडं पुढे आल्यानंतर असंच एक छोट्या मंदिर म्हणजे मंडळाचा गणपती होता. आणि बऱ्याच मंडळांमध्ये आता एवढी जास्त लायटिंग असते ना, त्यामुळे ते कॅमेरामध्ये एवढं जास्त म्हणजे गणपतीच एवढा कॅप्चर होत नाही, बाकीची लायटिंगच खूप जास्त येते. आणि तिथून पुढे येते अशा प्रकारे म्हणजे
स्टार्ट झालंय, मग अशी बंद होतं.
हलायला लागला आता, हलायला लागला.
हलताय ती.
हलायला लागला ना आता.
कृपया किंगकॉंगला कोणी हात लावू नये. सर्व गणेश भक्तांना नम्र विनंती.
लहान मुलांसोबत मोठ्या मंडळींना सुद्धा असं काही पाहायला खूप छान वाटतं. आणि तिथून पुढे ना इथे अखिल मंडई मंडळांचा गणपती होता आणि इथे ना पाण्याच्या बॉटल्सची त्यांची म्हणजे थीम होती, प्रमोशनसाठी असेल म्हणा काही. आणि ते इथे त्यांची पूर्ण म्हणजे असं कृष्णकुंज उभारलेलं होतं आणि पुढे श्रीकृष्ण व राधाची मूर्ती होती झुल्यामध्ये अशी, आणि खूप छान वाटत होतं. आणि आतमध्ये देखील इथे देखील खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं होतं. आणि मेन म्हणजे आमचा जो ग्रुप होता ना, त्यांची आणि आमची इथे चुकामुक झाली होती, त्यामुळे इथे व्हिडिओ तुम्हाला थोडाफार हलताना दिसत असेल. आम्ही त्यांना शोधत होतो, बऱ्याच वेळ शोधलं, पण नंतर काय ते सापडाना म्हणून एका साईडला उभा राहिलो होतो. त्यामुळे ना गर्दीच्या ठिकाणी असं जायचं म्हटलं ना, लहान मुले तर अजिबात सोबत आणू नयेत किंवा आणलं तरी मग खूप जास्त काळजी घ्यावी लागते. मग गणपतीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही बराच वेळ एका जागी थांबलो आणि त्यानंतर मग ज्यावेळेस मग फोनवर कॉन्टॅक्ट झाला आणि त्यावेळेस मग आमचा ग्रुप आला आणि त्यानंतर मग आम्ही पुढच्या गणपतीसाठी गेलो.
आणि तिथून पुढे हा जिलब्या मारुती मंडळाचा गणपती आहे आणि यांनी ना 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडवलं होतं. म्हणजे त्यांची थीम पूर्ण 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन सारखी होती. आणि यामध्ये म्हणजे आम्ही आतमध्ये गेलो नाही, परंतु इथे बरेच जण म्हणत होते की 12 ज्योतिर्लिंगांचे म्हणजे वेगवेगळे अवतार उभारलेले आहेत आणि खूप छान म्हणजे बाहेरूनच वाटत होतं. परंतु गर्दी तुम्ही बघू शकता, खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे आम्ही आतमध्ये शिरलोच नाही. फक्त बाहेरून बाहेरून असं म्हणजे जेवढं कॅमेरामध्ये कैद करता येते तेवढं करून घेतलं आणि बाहेरूनच पाहिलं. आणि इथून थोडंसं पुढे आल्यानंतर शनिपार मंडळ यांनी जलमय द्वारका उभारली होती आणि खूप छान म्हणजे डेकोरेशन वाटत होतं बाहेरून. तर आम्हाला तर जायची खूप जास्त इच्छा होती, पण तिथे देखील तसंच होतं, खूप जास्त गर्दी होती आणि लांबच्या लांब लाईन होती. जरी म्हणजे तिथे ना तिकीट काढून जरी VIP entry घ्यायची म्हटलं तरी 100-100 रुपये तिकीट होतं आणि जायचं म्हटलं तरी ते VIP एंट्रीलासुद्धा खूप जास्त गर्दी होती. एवढं म्हणजे बाहेरूनच किती छान वाटते ना, आतमध्ये पूर्ण जलमय द्वारका उभारलेली होती. असं वाटायला लागलं की आपण ना दिवसा यायला पाहिजे होतं. आम्ही तर इथे संध्याकाळी 10च्या पुढे म्हणजे एंट्री केली होती. शनिवार वाड्यापाशी आम्ही ज्यावेळेस होतो ना तेव्हा 10 वाजलेले होते बरोबर. आणि तिथून पुढे आम्ही हे सर्व पाहत होतो आणि हे संपूर्ण म्हणजे गणपती पाहता पाहताना आम्हाला पहाटेचे 4 वाजले होते. आता तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी शॉर्टकट केले, परंतु ना इथे तुम्ही गर्दी बघू शकता. असं वाटतच नाही आहे की म्हणजे एवढ्या रात्रीचं म्हणजे इथे हे पुणे शहर आहे म्हणून, नाहीतर एरवी बघायचं म्हटलं तर कोणत्याही शहरात एकदम शांतता असते. परंतु गणपतीच्या वेळी ना मला वाटतं मोठ्या मोठ्या शहरांमध्ये असंच प्रत्येक ठिकाणी चित्र असतं आणि लोकांची खूप जास्त गर्दी असते. त्यानंतर इथे काली मातेच्या मंदिराचा जसं देखावा होता आणि त्याच्या बाजूलाच गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन केलेली होती. इथे काही एवढी जास्त गर्दी नव्हती म्हणून मग इथे जायचं ठरवलं आणि इथे खरंच खूप छान असं म्हणजे पाहायला भेटलं. त्यानंतर हा तुळशीबागेतील गजानन मित्रमंडळाचा ट्रस्टचा गणपती होता आणि हा देखील मानाचा गणपती आहे. मला वाटतं हा तिसरा मानाचा गणपती आहे. आणि म्हणजे गणपती सर्व पाहून पाहून सर्वातलं म्हणजे लास्टला आम्ही इकडे आलो होतो. त्यामुळे इथे काही एवढं जास्त म्हणजे गर्दी वाटत नव्हती. जरी तुम्हाला दिसत असेल ना तरी देखील म्हणजे पटपट लाईन संपत होती. त्यामुळे जायचं जायचं चाललेलं होतं, पण सर्वजण खूप जास्त थकले होते. त्यामुळे वरती चढून जाणं कोणालाच म्हणजे सगळे म्हणायचे नको आता जायला म्हणून. त्यामुळे मग तेवढं कट केलं, फक्त बाहेरूनच मग पाहिलं. आणि त्यानंतर इथे हा देखील एक छोट्या मंडळाचा म्हणजे गणपती होता आणि इथेच मग थोड्या वेळ आराम केला आणि मुलांना देखील खेळायचं होतं म्हणून त्यांना असं थोडा वेळ बसवलं आणि आम्ही थोडा वेळ आराम केला. आणि त्यानंतर आमच्या म्हणजे गाडीकडे निघालो होतो, पण तोपर्यंत ना वाटेत हे असं शिवकालीन पुरंदर किल्ला उभारण्यात आला होता ते दिसलं आणि त्यानंतर म्हटलं चला इथे देखील पाहून येऊया. आणि खरंच खूप छान इथे उभारण्यात आलं होतं आणि पूर्ण म्हणजे असं किल्ला टाईपच वाटत होतं आणि खूप मस्त केलं होतं.
आम्ही तर गणपती पाहायला नवव्या दिवशी आलो होतो. तुम्ही कधी गेला होता हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच अजून म्हणजे आम्ही ना मानाचे फक्त मला वाटतं 2-3 गणपती आम्हाला तेवढे लांबून का होईना दर्शन घेतलं. यातील अजून 2 गणपती राहिले होते. तर कसा वाटतो व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ते इथून थोडंसं पुढे आल्यानंतर इथे गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती होती, परंतु बाजूला शिवाजी महाराजांची खूप छान अशी रिअल वाटणारी अशीच मूर्ती वाटत होती. किंवा खरंच छत्रपती शिवाजी महाराज आहेत असंच वाटत होतं रिअलमध्ये. आणि त्यानंतर मग इथे आम्ही दर्शन घेतलं आणि गुरुला मी थोडं विनवण्या करत होती की तू शिवगर्जना करतो का म्हणून, परंतु नाही नाही असं चाललं होतं आणि खरंच खूप लेट झाला होता, त्यामुळे तो देखील म्हटलं कंटाळायला असेल, त्यामुळे जास्त फोर्स केला नाही. आणि इथंच बाजूला असं म्हणजे दुर्ग प्रतिष्ठानतर्फे इथे असं पुरंदर किल्ला उभारण्यात आला होता आणि छोटे छोटे असे म्हणजे इथे काही ना काही असं मंदिर वगैरे जे काही असेल ते छोट्या छोट्या कागदावर असं लिहून ठेवलं होतं, परंतु ते काही एवढं कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होत नव्हतं की काय काय आहे म्हणून, त्यामुळे एवढं काही म्हणजे आता लगेच लगेच सांगता येईना की हे इथे आहे. फक्त मारुती मंदिर वगैरे असं म्हणजे जे काही किल्ल्यावर असतं सेम तसंच इथे उभारण्यात आलं होतं आणि छोट्या छोट्या कागदवर लिहून ठेवलेलं होतं की हे असं आहे तसं आहे वगैरे, किल्ल्यावर जसं असतं तसं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला असेच गणपतीचे व्हिडिओ पुण्यातील पाहायचे असतील किंवा विसर्जनाचे वेळ पाहायचे असतील तर कमेंटमध्ये तसं नक्कीच टाईप करा. मी म्हणजे प्रयत्न करेल की गणपती विसर्जनाचे देखील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावेत म्हणून. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.